नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्व स्वागत करतो. तर चला आता काय झालं बघा इकडं आता बघा, काढलेलं नाही आपण अजून बाग. नुकसान लय झाले बरं का आपलं ह्यावेळेस. ही पण बाग पण गेली, म्हणजे एक पण तोडा गेला नाही याचा, एकही सुद्धा तोडा गेलेला नाही आपला टोमॅटोचा. ठीक आहे, असं आहे. तर मला वाटतं एक किडकं फडकं, हां सॉरी, तर एक तोडा गेलेला आपल्याला, एक तोडा गेलेला, एक तोडा ती पण कच्चा पक्का तोडा गेलेला, एक तोडा गेलेला. नंतर ना आपण तोडा गेलेला नाही. चला, आपल्या नशीबमध्ये जे होतंय ते घडत राहत, त्याला एवढं टेन्शन घेऊन चालत नाही. एवढं सगळं झालं आपलं, ह्यानं काय व्हायचं आहे. तर बघा, ह्या झाडाखाली पैलवानला घेऊन बसायचं नाही. त्या मी लय येत नाही बरं का इकडं, लय येतच नाही. ठीक आहे, या झाडाखाली पैलवानला घेऊन मी बसायचो, म्हणजे घेऊन सारखं यायचो मी पैलवानला इकडे घेऊन यायचोच बसायला. आणि ती मला फिलिंग तेव्हा ती वेगळीच वाटायची असं. आता इकडे येत नाही, कारण का मला म्हणलं हे काढावं लागेल. तर मी म्हणलं तुमच्या बाबाला नाहीला म्हणलं तुमच्या मनानं काय होतंय ते, म्हणजे तुम्ही म्हणताल तेव्हा काढून टाकू, मी काय ह्यात येणार नाही असं म्हणलं. हा काय टमाटो आहेत अजून, टमाटो आहे ते सगळं आहे, टमाटो आहे थोडं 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 तेवढंच, पण एवढं तेवढंच आहे. कालवणपुरती तेवढीच बनवते, म्हणजे नेते घरी तेवढीच कालवणपुरती नेते. हे काय झुमका असे असं सोडलं आहे व्हायरस, म्हणजे काय तेव्हा सांगून फायदा नाही. असं असं घसोय घसोय सोडलं, पण ते पूर्ण काय झालं तुम्हाला एक दिवस नक्कीच कळेल. कारण का आपण एवढं खर्च करून माझं एवढं नुकसान झालं का नाही, बोलायचं नाही, पण सांगायचं कोणाला, जेव्हा वेळ येईल तेव्हा सांगू आपण, त्याचा काही विषय नाही. हो का, पूर्णपणे हो का गावला पूर्णपणे मिरची पण काय राहिलेली नाही, मिरची पण पूर्ण गेली. मिरची मला वाटते 2 ते 3 तोडा गेला असेल. 6-6 महिने मिरचीच तोडा चालू असतो बरं का, 6-6 महिने चालू असतो मिरची तोडा, पण ह्यावेळी आपण काय तोडाच नाही. तर चला आता तिकडं जातोय मी बघा. ठीक आहे, त्याला मूड असेल तर व्हिडिओ बनवून त्यात ना आपल्याला लाखो नाही 10, मला एकही पेमेंट नाही. म्हणजे दुसरी गोष्ट आपला चॅनल काय अजून म्हणजे असं तुम्हाला माहीत आहे, ते विषय काढल्यावर लई लांबत होईल. काय नाही, मी आपला असंच व्हिडिओ टाकतोय म्हणून टाकतोय. तर चला, खूप आठवण येते पैलवानची, खूप म्हणजे खूप. आता तरी लईच आठवण यायला लागली पैलवान. ठीक आहे, सगळं गेलेलं आहे. प्रतिभाव का करतो रे, चल पुढं. प्रतिभाव काय करतोय? प्रतिभाव बघा काय करतोय, टमाटर काय करतोय, टमाटर काय करतोय. ठीक आहे, प्रतिभाव बघा काय करतोय.
काय बाबडी टोमॅटो भाजी.
टमाटो प्रतिभाव राखण करतो इकडे. ह्यावेळी काय तोटा झाला त्यामुळे लई लक्षात घातलं नाही इकडे. चला चला, असू द्या, धन्यवाद. पुढल्या व्हिडिओत नक्कीच भेटेल. ठीक आहे, टमॅटो असंच आहे ते अजून भुईला खाली टमॅटो असंच आहे ती असंच आहे. तर असू द्या, जी नशिबात असते ते घडत राहते. धन्यवाद. पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो, कारण का जे नशिबात होतं ते घडत राहते, त्याला एवढं भिवून चालायचं नाही. धन्यवाद.